नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. माझं नाव योगेश घनश्यामराव मुंडे, कोलुरा, तालुका कनेर, जिल्हा यवतमाळ.
ओके, तुम्ही हा गव्हाचा प्लॉट केलेला आहे, बरोबर?
हो.
ही व्हरायटी कुठली?
श्रीराम सुपर 111.
बरोबर. ओके, या लागवडीच्या वेळेस तुम्ही कुठली खतं टाकलीत?
लागवडीच्या वेळेस SSM समजा, शक्ती सम्राट मिळेल.
आपले शक्ती सम्राट मिरॅकल, बरोबर, पेरणीच्या वेळेस टाकलेले.
हो.
तर दरवर्षी पण तुम्ही गहू घेत होते, आता किती वर्षापासून गहू शेती करताय?
हो. 7-8 वर्ष झाली.
बरोबर.
हो.
दरवर्षी जो गहू घेत होता त्याच्यामध्ये ह्या वर्षीच्या गव्हामध्ये काय फरक दिसतो तुम्हाला?
दरवर्षी अशी एकदम ग्रोथ म्हणजे फुटव्याची संख्या राहत नाही आणि लागवडीचं अंतर आपलं 9 इंचाचं राहते.
हां, बरोबर.
यावेळेस 1.5 फुटाचं घेतलं आहे तरी ते पूर्ण सावा पॅक झाला,
हां, अच्छा, पूर्णपणे झाकून घेतलंय 1.5 फूट ठेवून सुद्धा.
झाकून घेतलेला आहे. 1.5 फूट सावा.
दरवर्षी 9 इंच ठेवत होते, बरोबर.
हा, 9 इंच.
आता ह्या पानं जे आहेत याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो. पानाची साईज रुंद आहे आणि डार्कनेस खूप जास्त आहे याच्यामध्ये, ग्रीन डार्क.
रुंद आहे, ग्रीन डार्क आहे, बरोबर. आणि हे जे दरवर्षी असा फुटवा राहत होता का?
दरवर्षी असे राहायचे का?
आणि फुटवा राहिला तरी एवढी म्हणजे ताकदबाज मूळ आणि हे नव्हतं राहत समजा, स्टेममध्ये ताकद नव्हती राहत समजा.
हां, बरोबर बरोबर. आता हे बघा ना, हे काय आहे, हां, किती जाड जे आहे ते या खोडामध्ये जेवढं स्टोरेज राहील याच्या तण्यामध्ये तेवढंच हे काय होईल, मालात कन्वर्ट म्हणजे ओंबी कशी निघणार आहे तुमची,
हो. हो. हो, मालात कन्वर्ट होणार. बरोबर.
एकदम स्ट्रॉंग एकदम.
स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग निघणार आहे. आणि त्याचं जे गहू आहे तो सुद्धा भरदार भरगच्च निघणार आहे. तर हे जे आहे हे पहा ना किती स्ट्रॉंग आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला गव्हाकडे पाहून? दरवर्षी किती उत्पादन निघतं तुम्हाला?
दरवर्षी निघत होतं समजा 20 किलोची बॅग टाकली तर 7-8 क्विंटल, 8 क्विंटल.
आता या वर्षी किती पेरलाय तुम्ही?
यावर्षी 10 किलोच आहे समजा.
हां,
तर बघू आता, तेवढंच 10 किलो तर तेवढंच निघायला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
बरोबर. पण दरवर्षी असा फुटवा राहत नव्हता, असं त्याची ग्रीनरी राहत नव्हती, यावर्षी एक्स्ट्रा आहे, म्हणजे उत्पादन सुद्धा तुमचं काय होणार आहे यावर्षी वाढणार आहे, बरोबर.
नाही, राहत नव्हती. बरोबर, जास्त. बरोबर, वाढणार.
तुम्ही हा SSMचा पूर्ण डोस दिलेला आहे याला, याच्याबरोबर हे सांबरला पण गेलेला आहे, तर सांबरचा कसा आहे अनुभव?
हो. हो. सांबारचे झाडं आता तेवढे कंबर कंबर वाढलेले तर पाहिले नाही कधी.
<laughs> एवढी वाढ झालेली कधी पाहिली नाही, हे ते पूर्ण डोस गेल्यामुळे झालं.
हो, नाही. हो.
आणि त्याचबरोबर तुम्ही या झाडांना पण डोस दिला आहे संत्र्याचे.
हो.
किती झाड आहे तुमचे?
मोसंबीचे झाडं 330 झाडं आहे मोसंबीचे.
मोसंबीचे 330 झाड आहे, त्याला पण हा डोस दिलेला आहे पूर्ण, बरोबर.
हो. हो, SSMचा डोस दिलेला आहे.
तर हे जे आहे हे तुमचं चौथं वर्ष आहे, म्हणजे पहिला बहार आहे, बरोबर.
पहिला बहार घेणं चालू.
तो आता फुटायला सुरुवात झालेला आहे, बरोबर.
हो, आंब्या बहार.
तर मागे पण तुम्ही खतं वापरायची, झाड असं फुटायचं का?
नाही, एवढी फ्रेशनेस राहत नव्हती झाडामध्ये.
बरोबर बरोबर. आता जेव्हा डोस देऊन किती दिवस झाले तुम्हाला?
हो. 1.5 महिना झाला समजा.
1.5 महिना झाला.
हो.
ही जी नवीन फूट आहे, हे जे पान आहे, हे सगळे काय आहे?
हो. हो. हे 1.5 महिन्यातलेच आहे समजा, नवीन आलेले.
नवीन आलेले सर्व, बरोबर. पूर्वी असे राहत नव्हते.
नाही,
या पानाचा आकार वगैरे साईज काय वाटते तुम्हाला?
ग्रीनरी आणि फ्रेशनेस चकाकी आहे त्याच्यावर.
हे फुलाबद्दल काय सांगाल तुम्ही, एवढं फुलं निघाले ते?
पहिला बार पाहतो एवढं फुलाचं मोसंबीचं.
बरोबर.
हो.
पहिल्याच वर्षी एवढं छान फुटलेला आहे तुमचा झाड आणि याला तुम्ही SSMचा डोस दिलेला आहे.
हो. SSMचा.
एक डोस पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि आणखीन तुम्हाला पुढे द्यायचा आहे.
हो. द्यायचा.
बरोबर. तुम्ही याला वापरलंय, आणखीन तुम्ही हरभरा जो आहे तुमचा शेजारीच याच्या पुढे, तर त्या पूर्णपणे सोडून दिलेला होता प्लॉट, त्याच्याबद्दल काय अनुभव आहे?
हो हो. हो हो. त्याच्यावर फक्त स्प्रे केले, खत पण नाही दिलं, तर तो झाला चांगला. समजा फुटव्याची संख्या वाढली, फुलावर आला आहे सध्या, चांगला आहे तो.
हा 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 म्हणजे तो प्लॉट पूर्ण रिकवर झाला, सोडून दिलेला हरभऱ्याचा.
रिकवर झाला, सोडून दिला. हो.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुमच्या आता पूर्ण शेती किती?
शेती 10 एकर.
10 एकरला तुम्ही वापरत आहात आपलं, 5 एकरला आपले खतं सगळे वापरताय.
हो, 5 एकरले वापरता. हो हो हो.
ओके, एकंदरीत आता जे तुम्ही वापरताय त्याच्या रिझल्टबद्दल काय सांगाल तुम्ही?
रिझल्ट चांगले आहे एकदम.
हा, कास्तकारांनी जर वापरलं गहूसाठी तर काय होईल?
हो हो. त्याला उत्पन्नात तर फरक दिसत नसन, क्वालिटी तर फरक दिसते. आता आपल्या वावरातच दिसू राहिला एवढा.
पूर्ण आपल्याला प्लॉट जो आहे तो छान दिसतोय ना. आता ही पानाची रुंदी, ग्रीनरी आणि हे आता आपला गहू जो आहे तो पोटऱ्यामध्ये, बरोबर.
हो, पोटऱ्यावर आहे. हो हो.
आता याला एक फवारणी द्यायची आपल्याला फक्त flower charger, fruit charger, energy बूस्टरची, जेणेकरून आता ह्याच्यामध्ये जे स्टोरेज आहे हे आता ओंब्यांमध्ये येईल आणि ते वापरलं जाईल आणि ओंब्यांची साईज जी आहे ती काय होईल, वाढेल.
हो. हो. वाढेल.
आता हे जे आहे हे पूर्णपणे भरलेलं आहे, टच्च भरलेलं आहे, दाबलं जात नाही.
बरोबर. हो.
नाहीतर गव्हाचं आपण जर हे पाहिलं,
स्टेम एवढा जाडा नाही राहत.
बरोबर नाही, आणि एवढा हार्ड पण नाही राहत, एकदम पोकळ राहतो.
नाही. हो.
वाघ मी हे केलं तरी मुरून जातो,
आणि आमच्या इकडे याचं प्रमाण, पोंगेमरचं प्रमाण जास्त होतं, याच्यात काहीच नाही.
एकही नाही दिसत आहे.
नाही, पोंगेमरचा प्रकारच नाही याच्यामध्ये.
हा हा हा
नाही, पोंगेमर मागच्या 2 वर्षापासून खूप त्रास देत आहे समजा आपले.
बरोबर. तर सर्वसाधारण एका याला आपण फुटवे मोजूया किती आहे. तर हे जे झाड आहे याला आपण मोजूया, कुठलं हे घेऊ आता याला, एक, त्याच्यानंतर 2, 3, 4, 5, 6, 7, 8, म्हणजे एका दाण्याला जे आहे ते 8 फुटवे जे या ठिकाणी झालेले आहे.
हो हो.
आणि प्रत्येक जे आहे, आणि ही पेरणी जी आहे ही यंत्राने केलेली तुम्ही, बरोबर.
पेरणी यंत्रणा केली आहे.
तरी पूर्णपणे हा प्लॉट पूर्ण झाकला गेलेला आहे. 1.5 फूट अंतर आहे दोन लाईनमध्ये, तरी पण कव्हर झालेलं आहे.
1.5 फूट अंतर आहे. हो हो.
म्हणजे एकंदरीत तुमचं यावर्षी 100% उत्पादन वाढणार आहे आणि तुम्ही समाधानी आहात.
वाढन. जेवढं 20 किलोत व्हायचं तेवढं 10 किलोतच होतं असं.
<laughs> वा, अभिनंदन.
म्हणजे जेवढं तुमचं दरवर्षी 20 किलो पेरणी झाल्यावर व्हायचं,
20 किलोत पेरणी. हो.
हा
त्यावर्षी तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आला, यावर्षी 10 किलो तुम्हाला तेवढं उत्पन्न भेटत.
10 किलोतच तेवढं उत्पन्न होईल.
बरोबर.
म्हणजे काय वाटतं मग तुम्हाला?
फायदाच आहे कास्तकाराचा याच्यामध्ये.
म्हणजे दरवर्षी तुम्ही जे खर्च करायचे यावर्षी, हा मी तेच विचारत आहे, दरवर्षी तुम्ही जे खर्च करायचे यावर्षी किती खर्च झाला?
हो. कमी खर्चात उत्पन्न जास्त. हो हो.
म्हणजे कमी झाला का जास्त झाला?
अर्धा जेव्हा दरवर्षी करतो त्याच्या अर्धाच समजा.
अर्धा
अर्धा झाला.
हा.
आणि त्या मानानं उत्पन्न वाढणार आहे.
उत्पन्न वाढतेच. आणि ते याचं ऑर्गॅनिक समजा, वैदिकचं समजा.
<laughs> वैदिक. आरोग्यासाठी चांगलं आहे.
आरोग्यासाठी चांगलं.
आणि जमीन पण तुमची चांगली राहणार आहे.
जमीनचा पोत सुधारण याच्यामध्ये अजून.
बरोबर.
बरोबर आहे.
हा गहू खाल्ल्यावर तुमचं आरोग्य स्ट्रॉंग होणार आहे, तब्येत चांगली होणार आहे, त्याचा प्लस पॉईंट आहे.
हां, तेच तेच ना. प्लस पॉईंट आहे समजा.
माती सुधारणार आहे.
माती सुधारणार.
तुम्हाला मातीमध्ये काही बदल जाणवले दिसतंय का दरवर्षी जी माती होती त्यामध्ये ना?
आता हे थोडासा नरमपणा वाढला, पण हे एकदमच नाही, आता पहिलं वर्ष आहे आपलं तर एक दोन वर्षानंतर अजून जाणवल ती.
हा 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 बरोबर. 3 वर्षानंतर तुम्हाला ते बदल दिसेल. बरोबर. सर, काय वाटतं तुम्हाला प्लॉटकडे पाहून?
सर, बाकीच्या जे लागवण राहते साध्या याची रासायनिक आणि यामध्ये यामध्ये एवढे फुटवे जाणून राहिले.
बरोबर. हम्म.
काही ठिकाणी कशी आहे, दाट झाली आहे, त्याच्यानं थोडी कमी आहे फुटवे.
हम्म. हम्म. बर.
पण ज्याला जिथे झाडाला स्पेस भेटली आहे, बघा इथे
हं.
भरपूर फुट.
इथे लागण दाण्याची जास्त झाली आहे, पण इथे कमी आहे.
हो.
इथे स्पेस आहे, बघा इथे फुटवे किती आहे.
बापरे. बरं.
15 ते 20 फुटवे असणार सर इथे कमीत
जास्तच आहे.
100%, 100%.
कमी.
हे बघा ना, हा जर आपण पाहिलं.
म्हणजे यातून असंच कळू राहिलं की त्याला जर झाडाला स्पेस भेटली तर मी तर मग माझ्या मते तरी याला आणखी फुटवे फुटणार, म्हणजे उत्पादन वाढणार सर.
100%. बरोबर. कमी खर्चात, कमी बियाणात जास्त उत्पादन आणि जे आरोग्यदायी <clears throat> आहार जो आहे तो पण गहू तयार होणार याच्यातून.
कमी खर्चात जास्त उत्पादन, सकस आहार मिळणार शेतकऱ्यांना.
बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला मार्गदर्शन व मटेरियल इथे यवतमाळला मिळतं.
हो.
बरोबर. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
विनोद ओंकार, राहणार कळंब, जिल्हा यवतमाळ.
आता तुम्ही यवतमाळ जिल्ह्याचं काम बघता, यवतमाळ भागातलं तुम्ही काम बघता, तुमचं शॉप आहे यवतमाळला. तुमचा नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
तुमचं नाव, पत्ता.
मी यवतमाळ येथून रितेश गजेंद्र गणवीर आणि आमचा शॉपचा पत्ता आहे अंबिकानगर, नालंदा गार्डनजवळ, <clears throat> Yavatmal.
Mobile number.
9595525987.
Okay, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.